शहरात मागील काही महिन्यात आलेल्या महापुरामुळे शेकडो कुटुंबांचे मोठे नुकसान झाले होते. घरांचे, दुकानांचे तसेच वैयक्तिक मालमत्तेचे झालेल्या नुकसानाचे प्रशासनाकडून सर्वेक्षण करण्यात आले. मात्र सर्वेक्षण पूर्ण होऊनही अद्यापही पूरग्रस्तांना आर्थिक मदत वितरित करण्यात आलेली नाही. यामुळे नाराज झालेल्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. पूरग्रस्तांना त्वरित मदत मिळावी, सरकारने शब्द दिला पण प्रत्यक्षात काहीच झाले नाही, अशा भावना व्यक्त करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनावर तीव्र टीका केली. पूरग्रस्त नागरिकांची अवस्था बिकट असून अनेक जण अजूनही आर्थिक अडचणीत आहेत. मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी, अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. दरम्यान, प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली असून समाधान काढण्यासाठी उपोषणकर्त्यांशी चर्चा सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळाली आहे.
बारिश हो गई, जो पूरग्रस्त का पानी घरों घरों में चले गया. हमारे जो सामान्य नागरिक है उनका बहुत सा था कमिश्नर, महापालिका के कमिश्नर साहब है, वो नुकसान भरपाई शासन की ओर से जल्द से जल्द उनको मिलना चाहिए. हालांकि जो गए साल दो हज़ार चौबीस साल भी बारिश आ गई और बारिश का पानी बहुत घरों।
कार्यालयासमोर आमरण उपोषण करतायत, काय मागण्या आहेत?
ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही जे एक निवेदन दिलं होतं, सप्टेंबर महिन्यामध्ये जे नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती, नंतर दहा दिवसानंतर पूर पूर महापूर आला होता. त्याचे जे सर्वे होता, लाभार्थ्याच्या घरामध्ये जो the the बहा दहा बारा दिवस जो पाणी शिजला होता ते ल ग- नाग नागरिकाचं खूप नुकसान झाला होता. आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माग डिमांड केली होती, जे सर्वे झाला होता ते अ, लोकांना बारा हजार लोकांच्या लोकांना जो यादी जाहीर झाली होती त्यामध्ये अ, तकरीबन लाभार्थीचे नाव समावेश केले नाही म्हणून आणि नाव समावेश झालं नाही म्हणून आज आम्ही जे स- ऑक्टोबर वीसला जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले होते की उरले उरलेले जे लोक आहे लाभार्थी आहेत, त्यांना यादीमध्ये नाव समावेश करून सर्वे करून त्यांना अनुदान वाटप करण्यात यावं म्हणून आम आमचा एक निवेदन होता. नंतर आमचे निवेदनवर अ, ग- जिल्हाधिकारी व प्रशासनाने काय दखल घेतली नाही म्हणून आज तीन तारीखला आम्हाला अमर उपोषणवर बसावं लागेल आणि आमची डिमांड पूर्ण होती नाही तर आम्ही हे अमर उपोषण असंच कंटिन्यू ठा चालू राहणार.
किती जण, किती नगरसेवक?
आमच्यासोबत आज सोळा नगरसेवक अमरण उपोषणावर बसलेले आहे आणि साखळी आमरण उपोषण आहे. पाच पाच दिवस पाच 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 नगरसेवक असं आम्ही टप्प्याटप्प्याने बसणार आहे आणि हे आमरण उपोषण आमचं असंच जारी राहणार.
खासदार साहेब पण आले होते आपल्या.
खासदार साहेबांनी आज आम्हाला इथे आमरण उपोषण ते जो आमचे बसलेले माजी नगरसेवक यांना अ, भेट दिली आणि जे त्यांच्याकडे जे लोक जातात ना लाभार्थी त्यांच्याकडेही जातात, ते अ, लाभार्थीचं जे म्हणणं होतं आज खासदार साहेबांनी इथे येऊन मांडले.
आपण आमरण करत आहात. अं, काय मागणी आहे?
आज नांदेड अ, जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, जेणेकरून नांदेड शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दलित आणि मुस्लिम एरियामध्ये, वस्त्यामध्ये अतिवृष्टीमुळे खूप लोकांचं घरांचं नुकसान झालं होतं. दोन हजार चोवीसपासून होणारी ही अतिवृष्टी आजपर्यंत लोकांना ते म- पाणी लोकांच्या जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावर प्रशासनानं दुजाभाव केलेला आहे. दलित आणि मुस्लिम अ, जे वस्त्या आहेत, जे नदीकाठच्या वस्त्या आहेत, त्यांना डावलून इतरत्र एरियामधला सर्वे करून त्यांना अनुदान दिलेलं आहे आणि जे खरेखुरे लाभार्थी आहेत, पूरग्रस्त आहेत, अति अतिवृष्टीग्रस्त आहेत, त्यांना न्याय न देता इतरत्र लोकांना न्याय दिलेला आहे. त्याकरिता काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आमचे माजी नगरसेवक अ, हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्ही पूर्ण काँग्रेस कमिटी या आमच्या उपोषणकर्त्यांसोबत आम्ही खंबीरपणे त्यांच्यासोबत आहोत.
खासदार साहेब पण आले होते.
हा, खासदार साहेब पण आलेले आहेत. आमचे महानगर अध्यक्ष सत्तार सेठ आहेत, माजी उपमहापौर आनंद चव्हाण साहेब आहेत, अ, गफार सेठ आहेत. भरपूर नेतेगण अ, आज उपोषणाच्या ठिकाणी बसलेले आहेत आणि जे काही आज आपण पाहत आहोत की प्रशासन अ, एक वेगळ्या पद्धतीनं काम करत आहे आणि अ, हेच आज आपण समधीकडे तीन महिन्यापासून पाहत आहोत की प्रशासनाला वठणीवर आणण्याकरिता काँग्रेसनं आज उपोषणाचा हा भाग घेतलेला आहे.